येस.
हा काय प्रकार आहे?
हा काय प्रकार आहे?
म्हणजे?
किती गुळगुळीत आहे, घसरून पडेल ना मी.
प्लीज ते खाली ठेवा.
या पादुका चुकून जर मी खाली ठेवलं ना, तर तुझ्या विज्ञानाच्या रांगा लागतील दर्शनासाठी. चालेल? तिकडे बघू नको, इकडे बघ. चल चल, मीटिंगला उशीर होतो. E is equal to M C square, but when when the velocity of light is constant. पण जर मी प्रकाशाचा वेगच बदलला तर तर E is equal to M C square हे कोलमडून पडेल आणि उरेल फक्त ई. ई मीन्स एनर्जी आणि एनर्जी म्हणजे मी. हो, म्हणून फोटो? मग माझा फोटो का नाकारलास तू?
तुम्ही असे काय दिवे लावलेत?
हम्म. जो रोज सकाळी पूर्वेकडून पश्चिमेकडे जातो तो दिवा मी लावलाय, म्हणजे सूर्य. आणि त्याचं तुम्हाला बिलही येत नाही. तुम्ही मानव जातीनं या जगामध्ये जेवढे बल्ब लावलेत ना, तेवढे सूर्य फिरवतो मी ब्रह्मांडामध्ये.